रामकृष्ण हरी मंडळी, येत्या 22 तारखेला घटस्थापना आहे, नवरात्रीला सुरुवात होत आहे. त्याआधी आपल्याला आपल्या घरातल्या ज्या काही वस्तू आहेत काही त्या बाहेर काढायच्या आहेत, तर त्या कोणत्या आहेत त्या आज आपण बघणार आहोत. बघा, आपल्या घरातली नकारात्मकता जेव्हा बाहेर जाते तेव्हाच आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी तेव्हाच वास करते जेव्हा आपल्या घरातली जो कचरा आहे तो बाहेर जातो. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे. देवघर म्हणजे बघा, देवघराच्या खाली ड्रॉवर्स असतात. त्या ड्रॉवरमध्ये आपण बरेच म्हणजे वर्षभर कुठल्या देवाला गेलो तिथल्या कुंकवाच्या पुड्या म्हणा किंवा अजून काही वस्तू अशा ड्रॉवरमध्ये आणतो टाकतो आणतो टाकतो, त्यामुळे त्याच्यामध्ये खूप साचून जातं साहित्य जे की आपल्याला लागत सुद्धा नाही, आपण ते ठेवत जातो. अशाच वस्तू ठेवून ठेवून बघा, काही सुपाऱ्या असतात, काही कमलगट्ट्याची माळ वगैरे असेल तर त्याला देखील असे किडे भुंग लागलेले असतात, त्यामुळे ते आपल्याला बाहेर काढायचं आहे, व्यवस्थितरित्या विसर्जन करायचं आहे. त्याचबरोबर देवघरामध्ये एखादी मूर्ती तुटलेली असेल, फुटलेली असेल, थोडी जरी तुम्हाला वाटत आहे ती भंगलेली आहे तर ती तुम्हाला काढायची आहे, योग्यरित्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जन करायचं आहे. आता बघा, तुम्ही देवघरात सगळ्यात आधी स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की कपडे, आपल्या स्त्रियांची अशी एक सवय असते की जे कपडे आपल्याला होत होते आधी आणि आता ते कपडे आपल्याला होत नाहीत, ते आवडतात म्हणून आपण ते ठेवत असतो, पण ते ठेवू नका. ते ठेवून ठेवून त्यामध्ये नकारात्मकता आपल्या घरामध्ये निर्माण होते. त्याचबरोबर बघा, जर ते कपडे चांगले असतील, चांगल्या व्यवस्थित स्थितीत असतील तर ते कपडे मिठाच्या पाण्याने धुवून तुम्ही एका गरजूला ते दान करू शकता. किंवा मग काही गाठोडे पुठडे तुम्ही बांधून ठेवलेले असतील तर नवरात्री येण्याआधी ते तुम्ही <coughs> घराच्या बाहेर काढायचे आहेत. दान करायचं असेल तर दान करा किंवा मग तुम्ही ते कपडे असे कट करून ते जाळून देखील टाकू शकता. दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील ज्या की बंद पडलेल्या असतील त्या सुद्धा तुम्हाला नीट करून आणायच्या आहेत आणि तुमच्या घरातली बंद पडलेली घड्याळे देखील तुम्हाला नीट करायची आहेत किंवा मग त्या वस्तू जर तुम्हाला लागत नसतील तर तुम्ही त्या टाकून देखील देऊ शकता. त्याचबरोबर बघा, या दिवसांमध्ये आपल्याला नवरात्रीच्या दिवसांच्या आधी आपल्याला आपल्या घरामध्ये कुठलीच नकारात्मकता ठेवायची नाहीये. तसंच जसं की खिडक्यांची जी काचा आहेत, काच टिचलेली असेल, तडा गेलेली असेल तर ती सुद्धा आपल्याला बदलायची आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्त नकारात्मकता असते आणि ती आपल्या घरामध्ये तशीच टिकून राहते. त्यामुळे ह्या वस्तू जोपर्यंत आपण घराबाहेर काढत नाही तोपर्यंत आपल्या घरामध्ये आपण कितीही उपाय केले तरी सकारात्मकता प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्याला आधी आपल्या घरातला कचरा बाहेर काढायचा आहे. बघा, त्याचबरोबर तुम्हाला आणखी एक महत्वाची अशी गोष्ट सांगते की आपल्या किचनमध्ये बायकांचं असं बरंच असतं, एखादी बरणी जी असते ती आवडलेली असते, मात्र त्याचं झाकण जे आहे ते फुटलेलं असतं, तरी आपण ती बरणी ठेवतो, किंवा मग बरणी फुटली आहे झाकण चांगलं आहे ते आपण ठेवतो. कप आहे त्याची दांडी ठिसलेली आहे, अशा छोट्या छोट्या किचनमध्ये सुद्धा अशा प्लेट्स वगैरे असतात की ज्याला तडा वगैरे गेलेले असते, त्यामध्ये देखील नकारात्मकता असतात, ते सुद्धा तुम्हाला बाहेर काढायचे आहे. अर्थात काय तर आपल्या घरातल्या ज्याही वस्तू आपल्याला लागत नाहीत त्या सगळ्या आपल्याला बाहेर काढायच्या आहेत आणि ज्या वस्तू बिघडलेल्या आहेत त्या आपल्याला नीट करून आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. आपल्याला नवरात्राच्या आधी आपल्या घराची साफसफाई करायची असते. म्हणून जुने लोक म्हणायचे बघा आता घट बसणार आहे तर घराची आवराआवर करायची आहे. बघा या दिवसात त्याचबरोबर बघा बाथरूम टॉयलेटमध्ये ज्या बकेटी असतात त्या सुद्धा तुम्हाला स्वच्छ घासायच्या आहेत, नाहीतर मग त्याच्यावर फार कीटन चढत राहतं. त्याचबरोबर नळ बेसिंगचे <coughs> बाथरूमचे टॉयलेट ते सुद्धा तुम्हाला स्वच्छ करायचे आहेत. आता पुढचं असं की आपला मेन जो प्रवेशद्वार असतं ज्यामधनं आपण दिवसातनं 17 वेळा ये जा करत असतो, त्या दरवाजावर बघा एखादा सण आला की आपण छानपैकी तोरण लावतो आणि मग ते तोरण तसंच राहू देतो, मग वर्षभर ते तोरण तसंच राहतं, त्या तोरणावर धूळ बसते. बघा ते मुख्य प्रवेशद्वार आहे. आपलं मुख्य प्रवेशद्वार हे नेहमी सुशोभित आणि स्वच्छच असावं. <coughs> नवीनच तोरण आणा आणि लावा असं मी तुम्हाला म्हणत नाही, पण जे तोरण आहे ते काढा, ते स्वच्छ धुवा आणि परत लावा. तिथे जाळे जळमट लागले नाही याची तुम्ही काळजी घ्यायची. आपल्या घरामध्ये तसं तर बघा आपण दर अमावस्येला किंवा दर शनिवारी झाडू मारतच असतो, केर काढतच असतो, पण आपल्याला नवरात्री येण्याच्या आधी आपल्या घरातल्या नको असलेल्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या बाहेर काढायच्या आहेत. आपल्या घरातली नकारात्मकता आपल्याला बाहेर काढायची आहे. आधी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू, 3 वस्तू ज्या आहेत त्या आणायच्या आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवीच्या विविध रूपांची पूजा करत असतो. अर्थात आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा टाक असणं हे गरजेचं आहे. तुमची ते बघा आता तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहत नाही, तुमचं गावाकडे घर आहे, तिथे घट बसतो, मात्र तुम्ही इथे सुद्धा ती सेवा करायची असते. आपल्या कुलदेवतेच्या नावाचा दिवा तुम्हाला लावायचा असतो. आणि बघा असं कुठेही दिलेलं नाही की कुलदेवतेच्या आता 2 भाऊ आहेत ते वेगवेगळे राहतात तर एकाच्याच घरी टाक असावा दुसऱ्याच्या घरी नसावा असं कुठेही नाही. प्रत्येकाच्या घरी आपल्या कुलदेवतेची प्रतिमा ही असलीच पाहिजे. नाही काही जमलं ना तर आपल्या कुलदेवतेचा फोटो हा आपल्या देवघरामध्ये असणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर कुलदेवतेचा फोटो नसेल तर तुम्ही आवर्जून तुमच्या कुलदेवीचा फोटो आपल्या देवघरामध्ये घेऊन या.
किंवा तुम्ही टाक देखील बनवू शकता. आता तुम्ही म्हणसाल की पितरांचा महिना आहे, कसा टाक बनवावा. बघा, तुम्ही आता टाक बनवायला टाका आणि ज्या दिवशी घटस्थापना आहे त्या दिवशी तुम्ही तो टाक त्या दुकानाबद्दल घेऊन या. किंवा असं काहीही नाही. बघा काय असतं, या पितृपक्षात आपल्याला 3 वस्तू खरेदी करायच्या नसतात. त्या तेल, झाडू ह्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या नसतात. नवीन कपडे आपल्याला खरेदी करायच्या, जागेचे व्यवहार, जागा घेणं, ह्या वस्तू म्हणजे अशी आपण अशा वस्तूंची खरेदी आपण करत नाही किंवा अशी मालमत्ता आपण खरेदी करत नाही. मात्र कुलदेवतेचा टाक खरेदी करण्यासाठी कुठेही असं दिलेलं नाही आहे की तुम्ही देव खरेदी करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही आता देखील आणू शकता. पण जरी तुम्हाला असं मनात वाटत असेल की पितृपक्ष आहे आणि मी कसा आणावं, तर तुम्ही ते घटस्थापनेच्या दिवशी पहिल्याच दिवशी सकाळी सकाळी जाऊन आणलं तरीही चालेल. दुसरी गोष्ट अशी की आपल्याला दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ हा आपल्या घरामध्ये आवर्जून असायलाच पाहिजे. दुर्गा सप्तशतीच्या पारायणाचं खूप जास्त महत्वाचं आहे. तो कसा करावा, त्याचे नियम काय, दुर्गा सप्तशती पठण कसं करावं याचा संपूर्ण व्हिडिओ मी टाकेलच. पण तुम्ही तुमच्या जवळ एखादं केंद्र असेल स्वामींचं तर तिथून प्राकृतमध्ये दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ मिळतो. अतिशय सुंदर असा ग्रंथ तुम्ही तिथून घेऊन येऊ शकता. तिसरी गोष्ट अशी, जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर तुम्ही आवर्जून घटस्थापनेच्या मुहूर्तावर श्रीयंत्र नक्की खरेदी करा. श्रीयंत्राची सेवा आपल्याला 9 दिवस करायची असते. 9 दिवस आपण कुमकुम अर्चन देवीला करत असतो. त्यामुळे बघा कसं होतं, आपण टाक हा तांदळामध्ये ठेवतो, तो 9 दिवस हलवत नाही, त्यामुळे आपल्याला त्यावर कुंकुमार्चन करता येत नाही. त्यामुळे जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर अतिशय उत्तम होऊन जाईल आपल्याला कुंकुमार्चन सेवा करायला. अतिशय सुंदर अशी कुंकुमार्चन सेवा आपल्याला नवरात्रामध्ये करायची आहे आणि त्याचे देखील खूप सारे फायदे आहेत. त्यामुळे बघा, एक म्हणजे कुलदेवतेचा टाक, दुसरा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आणि तिसरा म्हणजे श्रीयंत्र. ह्या 3 वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. अर्थात कुठल्या वस्तू घराच्या बाहेर नवरात्री येण्याआधी तुम्हाला काढायच्या आहेत त्या मी आता तुम्हाला सांगते.